गाडी कशी पाहिजे? बी एम डब्ल्यू सारखी. किती पण चालव, कशी पण चालव, ड्रायव्हर दमला पाहिजे पण गाडी नाही थांबली पाहिजे.
घरच्या नॅनोचा मेंटेनन्स आला तर अंगात येते तुमच्या आणि लागले बीएमडब्ल्यू चालवायला.
चल लवकर. हो शेजारी, हे घ्या पत्रिका. मग कवाय लग्न? लग्न झाले, पत्रिका शिल्लक राहिली होती म्हणून द्यायला आलो.
हे चला स्टेशन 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 आहे का? Station station station.
होय, उगं टेन्शन टेन्शन करायला.
हे चला टेन्शन. हा.
तुम्हाला काय टेन्शन आहे?
टेन्शन?
हा.
कशाच?
एवढं टेन्शन टेन्शन म्हणायला.
अगे पागल बाई, टेन्शन नाही, स्टेशन स्टेशन. टेन्शन तर तुम्ही हाव देणार आहे.
अरे पागल माणसा, ते टेन्शन नसतं, स्टेशन असतंय.
दिलाव का नाही मला टेन्शन आताची आता निघितलं.
काय टेन्शन मध्ये आहे की?
आयला ही बाया म्हणजे टेन्शनचं काम आहे.
अहो.
काय ग?
लहानपणी तुम्ही गणित विषय शिकलाय ना हो?
हो, शिकलोय की. अगं सगळी शिकतात.
मग तुम्हाला माझी किंमत का नाही हो कळत?
हा, गणितात मी नापास झालो होतो ना.
अहो, एक ग्लास पाणी घेऊन या. हो. अहो वहिनी, कसं बोलताय नवऱ्याला तोंडाना?
की बायको खुश होणार आहे.
काय हो, एवढं का घामाघूम झालायचा?
अगे घामाघूम म्हणजे काय, येताना बाजारात बस पकडाय गेलो आणि बसच चुकली.
मग?
मग काय, बस पुढे मी मागे, मी मागे बस पुढे, दोघांचा पाठशिवणीचा खेळ चालू होता. शेवटी पळत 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 फाट्यापर्यंत आलो. मग काय, अगं तुझ्या नवऱ्यांना बसच्या मागे पळून पंधरा रुपये वाचवले.
महिला लक्षात ते त्या बसच्या पाठीमागे पळत येण्यापेक्षा रिक्षाच्या मागे पळत आला असता तर चाळीस रुपये वाचला असता.
का?
मला भांडण करायला ना विषय नाही लागत, फक्त नवरा सोबत लागतो. मग भांडण आपोआप सुरू होतं, कारण नसताना.
सोनूज पप्पा, सोनूज पप्पा, इकडे या लवकर. ना शिकेली
शिकेली तर धूम काढ ना.
अहो, कॅमेरा घेऊन या.
कॅमेरा कशाला?
व्हिडिओ काढ नाही.
आता याचे बी व्हिडिओ काढती का? लोक काय म्हणन?
अहो, लोकांसाठी नाही काढायचा.
मग?
आपल्यासाठीच काढायचा आहे. अहो, जेव्हा ही मोठी होईल ना तेव्हा हिच्या तिथं तोंड वर करू, माझ्यासाठी काय केलं तुम्ही, तेव्हा मी तिला व्हिडिओ दाखवी.
तू धुई बी काढतो. चाल चाल चाल, तिकडे धुवून काढ.